गुड मॉर्निंग, मी मिनल गराडे फार्मर लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत करते. हे बघा, सकाळची सुरुवात छान सूर्य उगवतोय या पद्धतीने झाली. पोल्ट्रीत मी लगेच जाणार नाही आहे, कारण आज मला लसूण काढायचा आहे. मी आले इथं लसूण काढायला. मक्यामुळे लसूण पूर्ण झोपला आहे, म्हणजे व्यवस्थित आलाच नाही, पण म्हटलं काढून घ्यावा जो आहे तेवढा. घरात बाकीचा लसूण भरपूर झाला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते आणि लसूण कसा साठवतात ते पण मी तुम्हाला दाखवते. याच्या पुढचे कंटिन्यू करते. पहिले लसूण काढून घेते सगळं आणि लसणाची पात अशी उपटते मी. असं लसूण उपटायचं आहे पात अशी. हे बघा,
लसूण काढून झालाय. तुटलेला लसूण मी इथं ठेवलाय आणि आपल्या केसांच्या वेण्या जशा बांधतो त्या पद्धतीने वेण्या बांधून वरती साडीच्या किंवा सुतळीच्या ह्याने, पण मी साडीच्या ह्यानेच बांधल्यात आणि त्यांची तोंड बांधून वरती आपल्या बांबूवरती अडकून ठेवायचे असतात, जेणेकरून त्याला व्यवस्थित हवा लागते आणि वर्ष नाही दीड वर्ष लसूण तसाच टिकतो असा बांधलेला असला की. त्या पद्धतीने मी बांधलाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.